तर बघा काय बातमी आहे. महागाई भत्ता वाढीचा निर्णय येत्या मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्तावित, तीन ते चार टक्के वाढीची शक्यता. सरकारी कर्मचाऱ्यांशी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी डी ए वाढीबाबत आत्ताचे मोठे महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे येत्या मंत्रिमंडळ बैठकीत डी ए वाढीचा बाबतचा मोठा निर्णय घेतला जाणार आहे. इंडिया टुडेच्या सूत्राने दिलेल्या माहितीनुसार येत्या बुधवारी सरकारचे कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक आयोजित केली जाणार आहे. सदर बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा डी ए वाढीचा निर्णय प्रस्तावित आहे. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या डी एमध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे दिवाळी सणापूर्वीच कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. येत्या बुधवारी सदर डी ए वाढीचा निर्णय झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना मा मा ऑक्टोबर पेढी नोव्हेंबर वेतनासोबत डी ए वाढ लागू करण्यात येईल. यामध्ये माय जुलैपासून डी ए वाढी थकबाकी देखील अदा करण्यात येईल. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे जुलै दोन हजार पंचवीसपासून चार टक्के डी ए वाढ होणं अपेक्षित आहे, परंतु सरकार किमान तीन टक्के ते चार टक्केपर्यंत महागाई भत्ता वाढ करू शकेल. सरकारच्या निर्णयानंतर मात्र डिसेंबरपर्यंत राज्य कर्मचाऱ्यांना देखील सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर डी ए वाढीची वाढ लागू केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.